नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी मोठे अपडेट आले आहेत. काय अपडेट आले आहेत, या GRमध्ये काय अपडेट देण्यात आले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला करून घ्या, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. सेविका आणि मदतनीससाठी ही खास अपडेट आहेत. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. राज्यात शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून अंगणवाड्यामधील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकाकरिता नवीन अभ्यासक्रमाचा अंमलबजावणीबाबत हा GR करण्यात आला आहे. तर काय बदल करण्यात आले अभ्यासक्रममध्ये तेही आपल्याला डिटेलमध्ये बघायचे आणि आपल्याला सुरुवातीमध्ये प्रस्तावना बघायचे, प्रस्तावनानंतर आपल्याला शासन निर्णय काय देण्यात आले ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. दिनांक 19 मे 2025ला हा GR करण्यात आला आहे. एकूण संदर्भ 10 संदर्भ मिळून हा GR करण्यात आला आहे. तर बघा एकूण किती संदर्भ आहे, 10. सुरुवातीमध्ये प्रस्तावना आपल्याला बघायची. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत गठीत राज्यस्तरीय सुकाणू समितीने राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत इतर स्तर 2024 पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम 2024 तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 यांना मान्यता प्रदान केलेली आहे. त्यास अनुसरून राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यात सन 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने करण्याबाबत संदर्भात दिन क्रमांक 8 येथील दिनांक 16 एप्रिल 2025 रोजीच्या शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयातील अनुक्रमांक 2 येथील नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी या शीर्षकाखाली पुढील प्रमाणे नमूद करण्यात आलेली आहे. तर बघा नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी काय बदल करण्यात आले तर या ठिकाणी या टेबलमध्ये तुम्हाला दिसत असेल. राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागामार्फत सन 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने पुढील प्रमाणे करण्यात येणार आहेत. तर बघा अंमलबजावणी वर्ष इयत्ता सन 2025-26 इयत्ता पहिलीसाठी बदल करण्यात येणार आहेत. सन 2026-27साठी इयत्ता दुसरी, इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी, इयत्ता सहावी, सहावीपर्यंत 26 ते 27पर्यंत अंमलबजावणी केली जाणार आहेत. आणि सन 27 ते 28 2 सन 27 ते 28 इयत्ता पाचवी, सातवी, नववी, 11वी या वर्गाचं अंमलबजावणी केली जाणार आहे यावर्षी. आणि सन 28 ते 29 इयत्ता आठवी ते दहावीपर्यंत, दहावी बारावीपर्यंत हे अंमलबजावणी कंप्लीट होणार आहेत. या पद्धतीने हे नियम चेंज होणार आहेत, कारण 2020नुसार जे नवीन शैक्षणिक धोरण येत आहेत त्याच्यानुसार जसं अंगणवाडीमध्ये आता अभ्यासक्रमाचं जर अभ्यासक्रम नवीन अंमलबजावणी केली जात आहे, त्याच पद्धतीने जिल्हा परिषदमध्ये सुद्धा बदल केले जात आहेत आणि सिनियर कॉलेजमध्ये सुद्धा हे सर्व वर्षानुवर्ष म्हणजे या ठिकाणी वर्ष देण्यात आले 2025 ते 26, 2026 ते 27, 2027 ते 28, 2028 ते 29 या वर्षी अंमलबजावणी केली जाणार आहेत. बालवाटिका बघा, बालवाटिका 1, 2, 3 राबवण्याविषयी महिला व बालविकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल. तर या ठिकाणी बघा काय म्हटलं आहे, बालवाटिकासाठी 1, 2, 3साठी राबवण्याविषयी माहिती व विषयी महिला व बालविकास विभागाच्या सहमती स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. दुसरा मुद्दा आहे, महिला व बालविकास विभाग यांच्यामार्फत राज्यात सुमारे 1,10,631 अंगणवाडी केंद्र चालवण्यात येतात. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, राज्यात सुमारे 1,10,631 अंगणवाडी केंद्र चालवण्यात येतात, ज्यामध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील साधारण 30 लाख बालकांचा समावेश आहे. तर बघा एकूण किती मुलं आहेत, एकूण 3 ते 6 वर्ष वयोगटातील 30 लाख मुलं आहेत आणि एकूण अंगणवाडी राज्यात किती चालवलं जातं, 1,10,631 अंगणवाडीमध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलं 30 लाख आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकामार्फत पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, पूर्वशालेय शिक्षण, आरोग्य व पोषण शिक्षण संदर्भ सेवा, रिफिल सर्व्हिस इत्यादी सेवा देण्यात येतात. तर या ठिकाणी काय म्हटलं आहे बघा, काय काय पूरक दिले अंगणवाडी सेविकामार्फत पूरक पोषण आहार काय काय दिले जातात अंगणवाडीमध्ये आणि लसीकरण, आरोग्य तपासणी, पूर्वशालेय शिक्षण आणि आरोग्य व पोषण शिक्षण संदर्भ सेवा, रिफिल सर्व्हिस हे इत्यादी त्या ठिकाणी सेवा दिली जातात, सेवा देण्यात येतात. पूरक पोषण आहार उपलब्ध करून देणे ही महत्त्वाची सेवा आहे. या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविका व अन्य केंद्र पुरस्कृत योजना तसे महिला व बालविकास विभागाच्या अन्य राज्य योजनेबाबतचे देखील कामकाज पार पाडत आहेत. यापूर्वी अंगणवाडी सेविकांना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी विकसित केलेला आहे.
चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ही नवीन अपडेट आहे, प्रत्येक सेविकाला आणि मदतनीसला ही माहिती असणे गरजेचं आहे. आकार अभ्यासक्रम, त्याचे प्रशिक्षण व पूरक साहित्य महिला व बालविकास विभागामार्फत देण्यात आलेला आहे. व्हिडिओ जास्त लोंग होणार आहेत, तर मुद्दे वन बाय वन सर्व बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल काय अपडेट देण्यात आले या GRमध्ये. तिसरा मुद्दा आहे, भारत सरकारच्या महिला व बालविकास विभाग मंत्रालयाने अंगणवाड्यामधील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या धर्तीवर आधारशिला हा नवीन अभ्यासक्रम विकसित केला असून याची अंमलबजावणी करण्याबाबत मार्गदर्शन सूचना संबंधित विभागास निर्गमित केल्या आहेत. तर बघा, या ठिकाणी काय आधारशिला व नवीन अभ्यासक्रम विकसित केला असून ते याची अंमलबजावणी करण्याबाबत मार्गदर्शन कोणाला दिले, सूचना संबंधित विभागाला निर्गमित केल्या आहे असं म्हटलं आहे तिसऱ्या मुद्द्यामध्ये. चौथा मुद्दा आहे बघा, सचिव शालेय शिक्षण व साक्षरता आणि सचिव महिला व बालविकास विभाग भारत सरकार यांच्या संदर्भ क्रमांक 7 येथील दिनांक 2 एप्रिल 2025 रोजीच्या संयुक्त पत्रान्वये पूर्व प्राथमिक शिक्षणाशी संबंधित सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यातील प्रमुख निर्देश खालीलप्रमाणे आहेत. तर बघा, या ठिकाणी जे प्रमुख निर्देश आहे ते या ठिकाणी देण्यात आले, इंग्लिशमध्ये देण्यात आले बघा. Special emphasis should be on improving ECC outcome into remote rural and tribe area through stronger linkage between the Anganwadi and the primary school. Anganwadi locate in rented building and mini AWCS now being converted to the Anganwadi may preferably be collected with the school having the grade first which do not have the 3 years of the Balvatika असं या ठिकाणी रूल्स देण्यात आले. हे इंग्लिशमध्ये आहे, तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा दाखवणार आहे पुढे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, कारण इंग्लिशमध्ये देण्यात आले हे काहींना समजेल, काहींना समजणार नाही. बघा, पाचवा मुद्दा आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने पूर्व प्राथमिक शाळांमध्ये अभ्यासक्रमाची अंमलबजावणीबाबत प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आणि महिला व बालविकास विभागातील अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020नुसार राज्यांनी तयार केलेला राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर आणि महिला व बालविकास मंत्रालय भारत सरकार यांनी विकसित केलेला आधारशिला अभ्यासक्रम या दोन्हीही सांगड घालून त्याचप्रमाणे अंगणवाड्यामधील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्याकडून तयार करण्यात आलेला आहे. अभ्यासक्रम व त्याची अंमलबजावणी करण्यास दोन्ही विभागांनी सहमती दर्शवली आहे.
त्यानुसार पूर्व प्राथमिक शाळांमध्ये, अंगणवाड्यामध्ये त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. हे आपण प्रस्तावना पाहिलं. आता आपल्याला शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला डिटेलमध्ये पुढे बघायचं आहे. तर बघा, महिला व बालविकास मंत्रालय, भारत सरकार यांनी विकसित केलेला आधारशिला अभ्यासक्रम व राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020नुसार पूर्व प्राथमिक विद्यार्थ्यांसाठी पायाभूत स्तर अभ्यासक्रम यावर आधारित राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी विकसित केलेले अभ्यासक्रम अंगणवाडीतील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकाकरिता शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून राबवण्यात मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, नवीन अभ्यासक्रम विकसित करण्यासाठी 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकाकरिता शैक्षणिक वर्ष 2025 पासून लागू होणार आहेत, राबवण्याची मान्यता देण्यात येत आहे. या अभ्यासक्रमाचे नाव अनुक्रमे आधारशिला बालवाटिका. बघा, या ठिकाणी काय म्हटलं, अभ्यासक्रमाचे नाव काय असेल? अनुक्रमे आधारशिला आणि बालवाटिका 1, आधारशिला बालवाटिका 2 आणि व आधारशिला बालवाटिका 3 हे आपल्याला या ठिकाणी अभ्यासक्रम असेल. असे राहील. याची अंमलबजावणी करण्यासाठी मार्गदर्शन, हस्तपुस्तिका, प्रशिक्षण साहित्य व अनुषंगिक साहित्य राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत अंगणवाडी सेविका यांच्यासह प्रवेशिका यांना प्रशिक्षणाच्या वेळी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर या ठिकाणी काय म्हटलं आहे, जेव्हा प्रशिक्षण देण्यात झालं आहे, दिले जाणार आहेत सेविका आणि प्रवेशिकेला, तेव्हा प्रशिक्षणाच्या वेळी सर्व अभ्यासक्रम पुस्तिका त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जाणार आहेत. दुसरा मुद्दा आहे बघा, अंगणवाडीतील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकाकरिता विकसित करण्यात आलेले शैक्षणिक साहित्य, कृती पुस्तिका, समग्र प्रगती पुस्तिका, अन्य पूरक अध्ययन साहित्य, इतर साहित्य असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेशी संलग्न निवड अंगणवाड्यामध्ये उपयोगात आणण्यासाठी प्रायोगिक तत्वावर उपलब्ध करून देण्यात येईल. या साहित्याच्या उपयोगिता व परिणामकारकतेचे मूल्यमापन सदरचे साहित्य एक वर्ष उपयोगिता आणल्यानंतर करण्यात येईल. याबाबतची उचित कारवाई संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या स्तरावर करण्यात येईल. त्यानुसार या उपक्रमाची अंमलबजावणीची पुढील कार्यदिशा ठरवण्यात येणार आहे. तिसरा मुद्दा आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020मधील तरतुदीनुसार इयत्ता 12वी उत्तीर्ण असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी पूर्व, या ठिकाणी बघा ताईनो, इथे काय म्हटलंय, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020मधील तरतुदीनुसार इयत्ता 12वी उत्तीर्ण असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी पूर्व बाल्यावस्थेतील संगोपन व शिक्षण संदर्भात 6 महिन्याचे प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि इयत्ता 12वीपेक्षा कमी अर्हता धारण केलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी 1 वर्षाचे पदविका कार्यक्रम प्रशिक्षणाद्वारे प्रशिक्षण प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. सदरचे प्रशिक्षण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत देण्यात येणार आहेत. तर बघा, इयत्ता 12वी असेल आणि इयत्ता 12वीपेक्षा कमी शिकलेले असेल सेविका, त्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहेत आणि त्यांनासुद्धा हे प्रमाणपत्र दिले जाणार. याकरिता अंगणवाडी सेविकांच्या आवश्यकता तपशील महिला व बालविकास विभागाने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे यांना तातडीने उपलब्ध करून देऊन या कामी आवश्यकते ते सहकार्य करावे असं या ठिकाणी म्हटलं आहे. चौथा मुद्दा आहे, अंगणवाड्यातील वयोगटात 3 ते 6 वर्ष बालकांसाठी तयार करण्यात आलेल्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने अंगणवाडी सेविकांना दरवर्षी नियमितपणे प्रशिक्षण द्यायचे असल्यास राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या समन्वये महिला व बालविकास विभागाकडून असे प्रशिक्षण देण्यात येईल. पाचवा मुद्दा, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा संदर्भ क्रमांक 9 येथील दिनांक 23 एप्रिल 2025 रोजीच्या शासन परिपत्रक नव्हे Maharashtra Remote Sensing Application Centre MRSAC या संस्थेने विकसित केलेल्या मोबाईल ॲपद्वारे राज्यातील सर्व शाळांचे जिओ टॅगिंग करण्याबाबत सविस्तर सूचना देण्यात आली आहे. बघा ताईनो, व्हिडिओला स्किप करू नका तुम्ही, तुमच्यासाठी ही नवीन अपडेट आहे, या GRमध्ये देण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकातील सूचनाप्रमाणे महिला व बालविकास विभागाकडून सर्व अंगणवाड्याचे जिओ टॅगिंग करण्यात येईल असं या ठिकाणी म्हटलं आहे. तर बघा, अंगणवाडी एवं सर्व अंगणवाड्यांचं जिओ टॅगिंग केली जाणार आहे. 6 नंबरचा मुद्दा आहे, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा संदर्भ क्रमांक 6 येथील दिनांक 14/3/2024 रोजीच्या पत्रान्वये जिल्हा परिषद शाळांमधील रिकाम्या अतिरिक्त वर्गखोल्यामध्ये अंगणवाडी केंद्राचे स्थलांतर करण्याबाबत महिला व बालविकास विभाग, शालेय शिक्षण विभागातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी परस्पर समन्वय कारवाई करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. तर बघा, ज्या अंगणवाड्या जिल्हा परिषदमध्ये कोणकोणत्या ठिकाणी ट्रान्सफर केले जाणार आहे, ज्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये जे रिकामे खोल्या असेल त्या ठिकाणी अंगणवाडी त्या ठिकाणी ट्रान्सफर केली जाणार असे या ठिकाणी म्हटलं आहे. त्यानुसरून जिल्हा परिषद शाळामध्ये रिकाम्या अतिरिक्त वर्गखोल्यामध्ये अंगणवाडी केंद्राचे स्थलांतर करण्याची बाबतची कारवाई करण्यात यावी असं या ठिकाणी म्हटलं आहे. ज्या ठिकाणी अंगणवाडी रिकामी असेल किंवा सॉरी, जिल्हा परिषद खोली रिकामी असेल त्या ठिकाणी अंगणवाडी स्थलांतर करायचे आहे असं या ठिकाणी म्हटलं आहे. सातवा मुद्दा, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020नुसार अंतर्गत अंगणवाड्यांना शिक्षण विभागाद्वारे पुरवण्यात आलेले पूरक शैक्षणिक साहित्य जसे की जादुई पिटारा, ई जादुई पिटारा इत्यादी साहित्यांच्या बालकांच्या कृतीयुक्त शिक्षणात व अध्ययनात पुरेपूर उपयोगी करण्याबाबत महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी सेविका व प्रवेशिका यांचे वेळोवेळी उद्बोधन करावे, याकरिता आवश्यकतेनुसार परिपत्रक निर्गमित करावे असं या ठिकाणी म्हटलं आहे. आठवा मुद्दा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकाकडून लाभार्थ्यांना देण्यात येणारी इतर विविध सेवामध्ये कोणत्याही खंड पडणार नाही याची दक्षता घेण्यात यावी असं म्हटलं आहे. नववा मुद्दा आहे, अंगणवाडी सेविका प्रवेशिका यांना द्यायचे प्रशिक्षण, त्यांच्यासाठीचे जे आवश्यक साहित्य तसेच प्रायोगिक तत्वावर निवडणूक अंगणवाड्यामध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकाकरिता द्यायचे पूरक शैक्षणिक साहित्य व इतर अनुषंगिक खर्च शालेय शिक्षण विभागाच्या उपलब्ध तरतुदीमधून भागवण्यात येईल असं या ठिकाणी म्हटलं आहे. 10वा शेवटचा मुद्दा आहे, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन ww.maharashtra.government या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा GR download करू शकतात. तर बघा काय अपडेट देण्यात आले. ज्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये रिकामी खोली असेल त्या ठिकाणी अंगणवाडी स्थलांतर करण्यात यावे असे म्हटलं आहे आणि अंगणवाडी सेविकाताईंना प्रशिक्षण दिले जाणार आहेत आणि 12वीपेक्षा जास्त, 12वी पास असेल किंवा 12वीपेक्षा कमी एज्युकेशन असेल तरी त्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहेत. आणि जे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच कुठल्याही भरतीचे अपडेट तुम्हाला लगेच हवं असेल किंवा ऑनलाईन फॉर्म कसे फिलअप करायचं किंवा कुठल्याही भरतीचं रिझल्ट तुम्हाला हवं असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी वेळोवेळी व्हिडिओ अपलोड करत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.